चला, नवरात्रीपासून तयारीला लागलेलो आपण. दसरा येऊन गेला. दसऱ्यानंतर एक्साइटमेंट लागलेली होती ती म्हणजे दिवाळीची, आणि Diwali ही येऊन चालली गेली. सो अशा प्रकारचे हे सण असतात जे आपल्या मनात उत्सुकता निर्माण करतात. घर आवरायचं, फराळ बनवायचा, नवीन कपडे घ्यायचे, भरपूर सारी अशी शॉपिंग करायची, काही घरासाठी करायची तर काही स्वतःसाठी. हे असं अशा प्रकारचं आपले दिवस जे आहेत ते पटापट जात असतात आणि ह्या गडबडीमध्ये कुठं सण येऊन चालला जातो ते आपल्याला कळत नाही. हा जो दिवस होता तो नरक चतुर्दशीचा दिवस होता आणि इथे मी चिवडा बनवायला घेतला होता. जसं मी आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की फराळामध्ये मला जास्त काही बनवायचं नाही आहे, जे काही आहे मी सर्व बाहेरून घेऊन येणार आहे, कारण ऑइली जे आहे त्याचा मला थोडासा त्रास होतो आहे, त्यामुळे मी फक्त चिवडा बनवणार होती. पण तरीही इथे जी आहे ती कंडिशन डाऊन होत होती, कारण तेलकट मला अजिबात आवडत नाही आणि त्यामुळे मग थोडीशी मदत मला नंतर मनीषची घ्यावी लागली आणि चिवडा मग मी डन करून घेतला. त्यानंतर हा दिवस होता दिवाळीचा आणि इथे मी पटकन रांगोळी काढायला घेतलेली होती आणि सिंपल अशी रांगोळी काढत होती, जास्त काही कलर वगैरे भरून तामझाम करणार नव्हती, सिंपल काढायची होती कारण भरपूर कामं पडलेली होती आणि त्याच दिवशी रात्री माझी गाडी होती 12 वाजता, म्हणून मग ना खूप धावपळ होणार होती. बॅकपॅकिंग पण अजूनपर्यंत बाकीच होती, म्हणून म्हटलं जरा सिंपल रांगोळी काढूया आणि तशीही ती काही एवढी सिंपल नव्हती, मस्तच रांगोळी होती. रांगोळी कशी बनली आहे हे पुढे मी तुमच्यासोबत शेअर करतेच. त्यानंतर मग इथे मी हार बनवायला घेतला गाडीचा. इतक्या मेहनतीने मी हार घेतला बनवायला आणि तो गाडीला आम्ही घालूच शकलो नाही. पण चेहरा बघा तुम्ही माझा इथे बघत असणार किती सुजला आहे, पूर्ण सूज आलेली होती, कारण तब्येत जी आहे ती थोडीशी डाऊन आहेच माझी. त्यानंतर जसंही मी हार बनवत होती तोपर्यंत बाहेर एवढ्या पावसाला सुरुवात झाली, जोरदार पाऊस पडत होता आणि ढगफुटीसारखा पाऊस आमच्याकडे झाला त्या दिवशी. आणि जे काही वारा वादळ चाललं होतं त्यामुळे मग आमची लाईटही गेली होती आणि पूर्ण मूड जो आहे तो खराब झाला. सो गाईज, एवढं रुटीन विस्कळीत झालेलं आहे ना, लाईटही गेलेली आहे आणि पाऊस इतका सुरू आहे, लक्ष्मीपूजनाचा वेळ होतोय, मुहूर्त जाण्याआधी जशी तशी पूजा डन करावी लागणार आहे आणि काही समजत नाही आहे काय करायचं. त्यात रात्री ट्रेनही आहे. सो पूजा वगैरे मी आता मांडून घेतलेली आहे. मी लाईटची वाट बघते अजून 10-15 मिनटं की लाईट येईल तर बरं होईल, की आपण लाईट आल्यावर छान पूजा करूया. पण मांडणी मी करून घेतली आता, कारण लाईटच गेलेली आहे केव्हाची आणि पाऊस एवढ्या जोरात चाललेला आहे, त्यात निघायचं आहे आम्हाला, माहीत नाही सर्व कसं होईल. सो पाऊस तर बाहेर चाललेलाच होता, पण लाईटही नव्हती आणि किती वेळ लाईटची वाट बघणार, मुहूर्त जात होता. त्यामुळे मग मी जी होती ती तयारी करायला घेतली. पूजेची मांडणी जी आहे ती टॉर्च लावून करून घेतली आणि नंतर सर्व दिवे लावून घेतले, कारण वेळ बघण्यात काही अर्थच नव्हता. मुहूर्ताची वेळ गेली की मग पूजा करून काही फायदा नसतो आणि उशीरही होत होता, कारण पुढे पण बाकी भरपूर तयारी करायची होती, स्वतः रेडी होऊन पूजा करायची होती. पूजेला जरा वेळच लागतो, म्हणून म्हटलं आपण आवरायला घेऊया पटापट, म्हणजे जसं होईल तसं आपलं कामं आवरत राहतील.
पूजाही आपली मुहूर्तावर व्यवस्थित होऊन जाईल. रांगोळीमध्ये जशी ही दिवे ठेवले ना तशी रांगोळी जास्त खुलून दिसत होती आणि इतकं छान वाटत होतं त्या दिवशी. लाईट नसूनही खूप छान वाईब्स येत होत्या घरामध्ये, पण थोडंसं मन नाराजही होतं की लाईट पाहिजे होती, कारण एवढा जोरदार पाऊस चाललेला होता ना बाहेर, तर लाईट येणं तर शक्यच नव्हतं. हे आम्हाला माहितीच होतं की बराच वेळ लाईट जाणार आहे आणि तरीही लाईट जी होती ना ती 1.5 ते 2 तास लाईट गेलेली होती. आणि त्यानंतर मग फायनली लाईट आली. आम्ही पटापट रेडी झालो आणि पूजेला बसलो. जसंही पूजेला बसलो तशी लाईट परत एकदा डाऊन झाली आणि मग आम्हाला भीती वाटत होती की आता लाईट परत जाईल, पण जे काही कमी प्रकाश होता त्यामध्ये आम्ही पूजा वगैरे जी आहे ती डन करून घेतली. साधी सिंपल अशी पूजा असते माझी, पण जे काही मंत्र वगैरे असतात, जे काही सांगितलेलं असतं जशा प्रकारे तशा प्रकारे करण्याचा आम्ही प्रयत्नच करतो. देवीची छान पूजा करून घेतली, आरती करून घेतली आणि अशा प्रकारे Diwali आमची सेलिब्रेट झाली. बाकी फटाके वगैरे फोडण्याचा तर काही विषयच नव्हता, कारण बाहेर इतक्या जोरात पाऊस सुरू होता. त्यानंतर मग पॅकिंग करून आम्ही निघालो होतो गावी जाण्यासाठी. दादर ते भुसावळ अशी आमची गाडी होती, म्हणून आम्हाला दादरला जावं लागणार होतं. सो बदलापूरवरून दादर जायला 1.5 तास तरी लागतो आणि म्हणूनच मग आम्ही लवकर निघालेलो होतो आणि इथे आम्ही पोहोचलो होतो. आमची गाडी लागलेली होती पण तिला निघायला वेळ होता. फायनली गाडीत बसलो आणि इथे छान मस्त हजबंडला बाय करून आम्ही निघालो होतो माहेरच्या प्रवासाला. ते पण थोडेसे नाराज होते, कारण बरेच दिवसाचा आमचं टूर असतो माहेरी आणि मग त्यांना एकटं राहावं लागतं. तर कृष्णाशिवाय त्यांना करमत नाही, कारण त्याची बडबड वगैरे घरामध्ये सुरूच असते आणि कोणाचंही असलं की फॅमिली नसली घरात की मग थोडंसं मन नाराज असतंच. त्यामुळे मग ना ते पण थोडेसे नाराज होते. आम्हाला सोडून ते निघाले आणि नंतर आम्ही इथे सर्व एकत्र बसलो होतो. माझ्या मावशीची मुलगी होती आमच्यासोबत, तिच्या दोघं मुली होत्या. सो आम्ही सर्व एकत्र बसलो. सकाळी उठून थोडी भूक लागलेली होती, सो भेळ वगैरे घेऊन मस्त ती एन्जॉय केली आणि गप्पा मारत छान आमचा प्रवास झाला. बराच लांबणीचा प्रवास होता ह्यावेळेस. जिथे मी 5 तासात पोचते तिथे मला 12 तास लागले, कारण इकडं ज्या ह्या साईडच्या गाड्या होत्या नाशिककडून, त्या गाड्यांना खूप जास्त गर्दी होती, म्हणून मला सुरत साईडकडून गाडी करावी लागली. पण आम्ही खूप रिलॅक्स आलो मग त्या गाडीमध्ये, जास्त काही दगदग नव्हती. पण सण असले की सर्वच गावी जायला निघतात आणि मग मध्ये मध्ये स्टेशनवर गाडी थांबत होती. जशी लोकं चढत होते तशी झोप मोड होत होती आणि पूर्णपणे जी झोप असते ना ती काही ट्रॅव्हलिंगमध्ये झालीच नाही. फायनली आम्ही जळगावला पोहोचलो होतो. माझा भाऊ आलेला होता आम्हाला घेण्यासाठी आणि पुढे गेलो तर आम्हाला पप्पा दिसले आणि पप्पांना भेटण्यासाठी आम्ही थांबलो. सो पप्पांनी तिथेच आम्हाला थांबवलं आणि छान तिथे थंडगार असा ऊसाचा रस पाजला. जेव्हाही मी गावात येते ना, बरोबर ह्या स्पॉटलाच मला पप्पा ऊसाचा रस पाजत असतात. आणि सो ऊसाचा रस हे एक फक्त रिझन असतं. थोडा वेळ टाईम भेटतो पप्पांसोबत गप्पा मारायला आणि तिथेच उभं राहून आम्ही बराच वेळ पप्पांसोबत गप्पा मारल्या, कारण पप्पा डायरेक्टली संध्याकाळी घरी येणार होते. आणि मग नंतर आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. छान गप्पा मारत दोघं भाऊ बहिणी आम्ही निघालो. इकडे पण तसं ऊन पडलेलं आहे आणि संध्याकाळीच त्याच दिवशी, ज्या दिवशी आम्ही आलो त्याच दिवशी संध्याकाळी खूप जोरदार इकडे पाऊस झालेला आहे. पण क्लिप्स वगैरे काही मी घेतल्या नाही. फायनली आम्ही घराजवळ पोहोचलो आणि माझी बहीण जी आहे ती समोरच उभी होती आणि कृष्णाची एक्साइटमेंट बघा तिला भेटण्यासाठी, पण एवढी मस्ती करतोय ना इथे येऊन, खूप जास्त परेशान केलेलं आहे त्याने सर्वांना.
त्याचा जो आनंद आहे ना तो वेगळ्याच लेवलचा असतो आणि मग त्या आनंदामध्ये तो काहीही करतो, खूप मस्ती करतो, सर्वांना त्रास देतो. आणि इथे फायनली मावशीला भेटून त्याला जास्त आनंद होत होता. सो अशा प्रकारे मी माहेरी पोचलेली आहे आणि आत्ता जे पुढचे ब्लॉग आहेत ते सर्व तुम्हाला माहेरचे ब्लॉग बघायला मिळतील. खूप जास्त मज्जा येणार आहे. आणि नंतर बघूया मामाच्या गावाचा प्लॅन होतो की काय. ह्यावेळेस काही मी एवढं प्लॅनिंग केलेलं नाही आहेत कुठलेच. असंच प्लॅनिंग आहे की फक्त घरी राहून मस्त झोपायचं आणि काहीही टेन्शन घ्यायचं नाही, एवढंच आतापर्यंतचं प्लॅनिंग ठरलेलं आहे. बाकी जर काही प्लॅनिंग झालं ना तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. सो बाकी अजून तरी काही प्लॅनिंग नाही आहे. फायनली माहेरी पोचल्यावर बघा आईच्या हाताचं हे पहिल्या जेवणाचा आस्वाद म्हणजे बापरे, खूप काही सुख होतं या जेवणामध्ये. आणि हे असं आयतं जेवण भेटलं की जरा आपल्याला बरं वाटतं. कंडिशन जी आहे ती थोडी डाऊनच होती एवढ्या लांबची ट्रॅव्हलिंग केल्यानंतर, पण जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही डायरेक्टली झोपलो. संध्याकाळी उठल्यावर बघा पप्पांना इथे छान गिफ्ट्स भेटलेले होते, ते गिफ्ट्स आम्ही ओपन केले. त्यामध्ये सर्व थोडंसं स्वीट्स वगैरे होते खाण्याचे. नंतर त्यांच्याकडे आज बाजार होता, सो बाजार करून आणलेला होता. आणि मग नंतर इथे मामा, दोघं मामा आलेले होते, माझ्या भावाचा मित्र होता आणि माझा भाऊ, दोघं मिळून इथे फटाके सिलेक्ट करत होते की आज कुठले फटाके फोडायचे आहेत खाली जाऊन, आणि मग त्यानुसार ते फटाके सिलेक्ट करून साईडला काढत होते. सो इथे अशा प्रकारे आता Diwali चालली आहे आणि इथे आल्यावर कशा प्रकारे आम्ही Diwali सेलिब्रेट करतोय ते अजून काही क्लिप्स तुमच्यासोबत मी शेअर करेलच.
Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. माहेरी आज आहे पहिला दिवस. रात्रीची वेळ झालेली, जेवण वगैरे झालं. जेवणात सिंपल अशी खिचडी बनवलेली होती. आता कृष्णा गेलाय खाली फटाके फोडण्यासाठी आणि मी मम्मीला सांगितलं चल थोडंसं फिरून येऊया. सो त्याची थोडीशी गंमतही बघतो आणि थोडं फिरायलाही जातो. बाकी मम्मीने फराळ Diwaliचा काय काय बनवलं आहे आणि काय काय बाहेरून आणलं हे सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करेलच. त्यानंतर उद्या आहे भाऊबीज, सो भाऊबीजही सेलिब्रेट करू आणि जसं होईल तसे आता बाहेरचे ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो चला आता आधी मी जाते, थोडंसं मोकळं होऊन येते, कारण कालचं ट्रॅव्हलिंगची मी एवढी दमलेली आहे ना, कंटिन्यू मी इथे झोपून झोपून आहे. आत्ता म्हटलं जरा बाहेर जावं लागेल, कारण त्याशिवाय फ्रेश वाटणार नाही. ट्रॅव्हलिंग इतकी दगदगीची होती ना आणि रात्रभर झोप नाही झाली. काही विदाऊट तिकीटवाले त्यामध्ये होते ट्रेनमध्ये, सो त्यांची सारखी बडबड वगैरे, त्यामध्ये झोपही नाही झाली, म्हणून खूप जास्त थकवा आलेला होता. सो चला आता फिरायला जातो आणि जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करते.
सो इथे खाली आल्यावर बघा मामा आणि मावशींसोबत मिळून तो फटाके फोडत होता आणि पहिल्यांदा त्याने स्वतःहून असे फटाके पेटवलेले होते. मला तर जाम भीती वाटत होती, पण हे दोघं जे आहेत ना कार्टून, ते अजिबात घाबरत नाहीत आणि त्यालाही तसंच शिकवत असतात आणि तो माझं अजिबात ऐकत नाही. ते जे सांगतील त्यानुसारच तो ऐकत असतो. आणि हे सर्वांचं तिघांचं मिळून प्लॅनिंग चालत असतं आणि तिघं मिळून पूर्ण घर परेशान करून ठेवत असतात. सो बघा कृष्णाने इथे कशा प्रकारे फटाका लावलेला आहे आणि अशा प्रकारे Diwali मामाच्या घरी जी आहे ती एन्जॉयमेंट चाललेली आहे.
त्यानंतर मग ना मला तर ह्यावेळेस बिलकुल इंटरेस्ट नव्हता या फटाक्यांमध्ये आणि त्याच्यामध्ये. मला जायचं होतं बाहेर फिरण्यासाठी. सो मी त्यांना फक्त थोडेच फटाके फोडू दिले आणि मग आम्ही इथे निघालो होतो बाहेर फिरायला. आता बाहेर गेल्यावर एक काम आमचं असतंच, ते म्हणजे गोला खायचं. छान इथे गोला एन्जॉय केला, मस्त फिरायला गेलो. अशा प्रकारचा हा माहेरचा पहिला व्लॉग. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, subscribe करा. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching.
तर माझे मी दोन शब्द.
Bye.